कामनापूर घुसळी येथे कुष्ठरुग्ण शोध मोहीम, आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची अंमलबजावणी. सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग अमरावती यांनी साधला नागरिकांसोबत संवाद. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या महत्त्वाकांक्षी अभियानाच्या अंमलबजावणीचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने तालुक्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत घुसळी कामनापूर येथे दिनांक 25 नोव्हेंबर 2025 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर पूनम मोहेकर मॅडम, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग अमरावती, पंचायत समिती Dhamangaon रेल्वेचे गट विकास अधिकारी योगेश वानखडे यांनी गावाला भेट देऊन गावाची प्रत्यक्ष पाहणी केली. यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर हर्षल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक सुदेवाड, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या नेतृत्वात Dhamangaon रेल्वे आरोग्य विभाग अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिरातील 101 नागरिकांनी आरोग्य तपासणी केली. शिबिरात 20 रक्तदात्यांनी रक्तदान करत रक्त चाचणी केली. गावातील नागरिकांनी रक्तदान शिबिरास तेथील रक्तदात्यांचा उत्साह वाढविला. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये बांधण्यात आलेल्या शालेय शौचालयाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. सोबतच गावामध्ये मोदी आवास योजनेअंतर्गत पूर्ण गेलेल्या घरकुलांना भेट देऊन लाभार्थ्यांच्या हस्ते घरकुलाचे उद्घाटन करण्यात आले. सोबतच शाळा, अंगणवाडी केंद्र, वाचनालय यांना सुद्धा प्रत्यक्ष भेट देऊन तेथील कार्यपद्धतीची पाहणी करण्यात आली तथा ग्रामपंचायतचे सर्व दस्तऐवज तपासले. त्यांच्या या कार्यामध्ये अमोल गेडाम, विस्तार अधिकारी पंचायत व निलेश वाघ, विस्तार अधिकारी पंचायत यांनी सुद्धा या कार्यात त्यांना मदत केली. या सर्व अभियानाच्या तपासणीमध्ये पंचायत समिती स्तरावर प्रेमकुमार अंबुलकर, गट समन्वयक स्वभामी विशाल सुटे, समूह समन्वयक स्वच्छ भारत मिशन अजय सरदार, अमित ढवळे, उमेद अभियान, त्याचबरोबर BM सरदार, प्रभारी आरोग्य विस्तार अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य विभाग यांची सुद्धा मोलाचे सहकार्य करीत उपस्थिती दर्शवली.
महाराज यांना वंदन करते आणि आज कामनापूर घुसळी हा ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. याच्यासाठी मला इथं बोलवलं आणि तुम्ही सर्व लोक सहकार्य करताय गावासाठी, त्याच्यासाठी सतो तर तो सगळ्यांचा सहकार्याने मिळत असतो, महत्व झटत असतात आणि गावाचं सगळे लोक सहकार्याने, कॉपरेशननी वागत आहेत. तर तो पुरस्कार म्हणजे गावाच्या साठीचा पुरस्कार असतो, तुमच्या कॉपरेशनचा पुरस्कार असतो. मग तो स्वच्छतेसाठी असो, आरोग्यासाठी असो, ब्लड डोनेशनसाठी असो की आणखी काही. तर मग याच्यामध्ये आपल्याला ब्लड डोनेट आपण करतोय, खूप महत्त्वाचं काम आहे. किंवा सरपंच भावांनी मला सांगितलं की गावामध्ये आम्ही काय काय नवीन नवीन योजना राबवतो आहे, काय काय करतोय गावासाठी.
तर आपल्या गावातल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की गावासाठी ज्या गोष्टी काही चांगल्या घडत आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाने सहभाग घ्यायला पाहिजे. आपल्या गावासाठी म्हणजे आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मित्रांसाठी. गावामध्ये आपलेच मित्र राहतात, आपले नातेवाईक राहतात, सगळ्यांसाठी आपण जेव्हा कॉपरेशन, घुसळी गाव असं एक गाव असू शकतं. तर मग आता सांगता सांगता बोलायचं असलं तर आरोग्यासाठी म्हणून आरोग्याचा विषय माझा आहे. मी सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग अमरावती असं माझं पद आहे. तर कुष्ठरोग हा एक गाव आहे जिथे कुष्ठरोगी आश्रम आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये 1983 पर्यंत MDT नावाचं बहुविध औषधोपचार नव्हता, उपलब्ध नव्हता कुष्ठरोगावर, जो खात्रीशीर आत्ता उपलब्ध आहे तेव्हापासून. तर पूर्वीच्या काळी याच्यामध्ये विकृती यायची, हातापायाची बोटं वाकडी होणे, डोळा बंदच न करता येणे, पायाला जखमा पडणे, ह्या सगळ्या गोष्टी असायच्या. जे कुणी तुम्ही कुष्ठरुग्ण याच्यापूर्वी बघितले असतील किंवा मंदिराच्या बाहेर सुद्धा भीक मागत बसणारे काही लोक असतात, तर त्यांची ती परिस्थिती का बरं येते? कारण त्यांना समाजाने सोडून दिलाय. त्यांच्या त्या फॅमिलीमध्ये जर ते राहू शकले अशाही परिस्थितीत तर त्यांना अशी वेळ येणार आहे का भीक मागायची किंवा मंदिराच्या बाहेर बसण्याची? तर नाही. पण हे कुष्ठरुग्णांची परिस्थिती अशी आहे की त्यांनी पायाची बोटं वाकडी झाली, ज्याला जखमा पडल्या आणि आपण त्याला आता गावात ठेवू इच्छित नाही, अशी परिस्थिती जर कोणावरच येऊ नये असं वाटतं तर कुष्ठरोगाची जी काही लक्षणं आहेत, काय काय लक्षणं आहेत, काही लोकांना माहीत असतील, काहींना माहीतही नसतील, पण मी तुम्हाला माहीत असावी याच्यासाठी सांगते की शरीरावरती कुठेही न खाजणारा, न दुखणारा एखादा बधीर चट्टा येऊ शकतो. हे स्पेसिफिक लक्षण आहे कुष्ठरोगाचं. किंवा हातापायाची बोटं वाकडी होणे किंवा डोळा बंदच न करता येणे, हातातून वस्तू गळून पडणे, थंड गरम संवेदना हाताला न जाणवणे, पायातून चप्पल सटकून जाणे, भुवयांचे केस जाणे, कानाच्या पाळ्या जाडे होणे, शरीरावर कुठेही गाठी येणे, ही सगळी लक्षणं असतात कुष्ठरोगाची. पण ही लक्षणं आपल्यामध्ये असून सुद्धा जर आपण शासकीय यंत्रणेकडे जाऊन याची तपासणी केली नाही तर मग आपला कुष्ठरोग वाढत जातो. छोट्या आणि अर्ली स्टेजमध्ये जर आपण याचं डायग्नोसिस केलं तर आपल्यापासून हा दुसऱ्यांना होत नाही. पण जसा जसा उशीर होतो, 2 वर्ष 4 वर्ष जर आपण उशीर केला तर आपल्यामुळे आपण इतर लोकांना सुद्धा त्याचा प्रसार देत असतो. तर अशी परिस्थिती झाली की मग आपण गावामध्ये जास्त पेशंट निर्माण करतो. मग जेव्हा हा सर्वेक्षण होतो, आता आपला सर्वेक्षण होता गावामध्ये 17 नोव्हेंबर पासून 2 डिसेंबर पर्यंत कुष्ठरुग्ण शोध अभियान आपण अमरावतीच नाही पूर्ण महाराष्ट्रभर राबवतो आहे की आपल्याला महाराष्ट्रातून कुष्ठरोग हद्दपार करायचा आहे. पण मग जनतेचं, तुम्हा लोकांचं सहकार्य नसेल तर ती परिस्थिती येणार नाही की आपण भारतातून कुष्ठरोगाला हद्दपार करू शकू. तर तुम्हा लोकांना आता कळते की कुष्ठरोगाची लक्षणं काय असतात, कारण मी सांगितली आहे. काही लोकांना मी सांगायच्या आधी सुद्धा माहीत असेल, पण मग आपण त्यानिमित्ताने ती लक्षणं असलेल्या किती लोकांना कळतं की ही कुष्ठरोगाची लक्षणं आहेत, त्या व्यक्तीनी ज्याला वाटतं की हा असू शकतो, कारण कुष्ठरोगामध्ये दुखत नाही, वेदना होत नाही, जखमा जरी पडल्या हातापायाला वर्षानुवर्ष बसत नाही, पण पेशंट रडत नाही, कारण त्याला दुखतच नाही. वेदना नसणे हा कुष्ठरोगाचं स्पेसिफिक लक्षण आहे. तर सगळ्यांनी लक्षात घ्या, ज्याला पण ही लक्षणं कुठेतरी समाजामध्ये, गावामध्ये, आपण बसमध्ये जात असतो, बाजारात जात असतो, भाजीपालावाला माणूस असतो, त्याच्या हातात जर तुम्हाला बोटं वाकडी दिसतील तर तुम्हाला वाटलं पाहिजे की हा कुष्ठरोगी असेल का? असेल तर त्याला म्हणायचं, भाऊ तू जाऊन दवाखान्यामध्ये पाहून घे, कदाचित तुला कुष्ठरोग असू शकतो. आणि हा शब्द खूप नॉर्मल झाला पाहिजे. ठीक आहे ना, तुला टायफॉइड झाला, तुला TB झाला तरी आपण त्याच्या शेजारी बसतोच ना. पण मग कुष्ठरुग्णाच्या शेजारी बसायला जी काही भीती आपल्या मनामध्ये वाटते ती नसायलाच पाहिजे, कारण कुष्ठरोग आज 100% बरा होत असतो. बहुविध औषधोपचार MDT मुळे कुष्ठरोग आज 100% बरा होतो. त्याच्यामुळे त्या कुष्ठरुग्णापासून आपल्याला घाबरायची काही आवश्यकता नाही. फक्त लवकरात लवकर त्यांनी प्रत्येकच शासकीय दवाखान्यांमध्ये, तर गरज काय आहे की फक्त लवकरात लवकर सगळ्यांचं निदान होऊन औषधोपचार चालू करणे. तर मग आता या समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आपण हे सुद्धा करू शकतो गावाच्या भल्यासाठी, की तुम्ही आता गावातले सगळे लोक तर इथे उपलब्ध नाही आहेत, उपस्थित नाही आहेत, पण जी काही तुम्ही लोक आता इथे उपलब्ध झाली, उपस्थित आहात, त्या लोकांना कळलं की कुष्ठरोग काय असतो, लोकांपर्यंत पोहोचवू शकले. काही लोक कदाचित कामनापूरच्या बाहेरचे पण असतील, काही कर्मचारी आहेत, शासकीय कर्मचारी दिसत आहेत काही लोक. तर आमच्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये कुठेही हा कुष्ठरुग्ण आपल्याला भेटू शकतो. पण तो जसा जसा उशीर करेल तर ती परिस्थिती येईल ज्याला हातापायाची बोटं वाकडी होऊ शकतात, जखमा पडू शकतात आणि त्याच्यामुळे आपल्याला भीती वाटते. समाजाला भीती त्याचीच आहे, विकृतीची. बाकी साधा आजार आहे तो, एका कुष्ठ जंतूमुळे होणारा नॉर्मल इतर आजारांसारखा आजार आहे, याच्यामध्ये भीती वाटण्यासारखं काहीच नाहीये. तर मग सगळ्यांनी आता जे तुम्हाला कळलं ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लवकरात लवकर कुष्ठरुग्ण निदान होऊन औषधोपचार चालू होईल अशा पद्धतीचं सहकार्य करा. त्याच्यापासून तुम्हाला भीती वाटत असेल तर ती मनातून उद्या माझे नातू असतील, माझ्या गावामध्ये घाण नाही करणार, कुठे पण खताचे ढिगारे नाही टाकणार, माझ्या शेजारच्याला त्रास होईल असा मी कधीच नाही वागणार. मग छोटे छोटे चांगलं, मग काय Dhamangaon रेल्वे तालुका खूप चांगला. तर आपण सहकार्यांनी, सगळ्यांच्या कॉपरेशननी आपण आपल्या गावाला खूप सुसंस्कृत असं गाव करू शकतो. आणि मग सरपंच असोत किंवा आपली ग्रामपंचायतची बॉडी असो, गावामध्ये ZPचे टीचर्स असो, सगळ्या लोकांच्या मदतीने आपण पोरांवर चांगले संस्कार घडवू शकतो. कारण तुम्ही लोक आहात गावामधले की ज्यांना ते आदर्श म्हणून बघतात. आपण घरामध्ये मुलांना वेगळं काही आपल्याला शिकवायची आवश्यकता नाही, मुलं तेच करतात जे गावातले वरिष्ठ करत असतात. कारण वरिष्ठ म्हणजे एक्सपिरियन्स्ड होल्डर, एजेड लोक आहेत, ते खूप चांगले लोक आहेत, त्यांना फॉलो केलं पाहिजे, असं मुलांना लहानपणापासून वाटत असतं. मग त्यांना घडवायचं असेल, आपलं गाव, गावाचं भविष्य उद्या तुम्हाला चांगलं करायचं असेल, तर सगळ्यांनी कॉपरेशननी वागणं खूप गरजेचं आहे. जे जे आपल्या गावासाठी चांगलं करता येऊ शकतं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही कराव्यात आणि सरपंच साहेबांना, ग्रामपंचायतला मदत करावी आणि त्यांनी सुद्धा गावासाठी खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करावं. जे काही त्यांचं कर्तव्य आहे ते प्रॉपरली फॉलो करण्याचा प्रयत्न करावा अशी अपेक्षा करते आणि थांबते. लाईन गेली आणि माझंही थांबलं, आता संपलं.